आणि हा सामना
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Aathavani Gavachya यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज निरुख्यात मॅच आहेत, निरुख्यात खेळत राहत रो निरुख्यात चिंचेच्या वाडीत मॅच आहेत.
चिंचेच्या वाडीत.
तर मग चला मॅचिंग जाऊया कॅमेरामॅन सर्व सोबत. मित्रांनो पोचलो मॅचिंग,
सातवे वर्ग संघाला हा सामना जिंकायचा असेल तर चोवीस चेंडूमध्ये चोवीस चेंडूमध्ये त्र्याहत्तर धावा कराव्या लागतील.
शोध शोधत शोधत चला काय बघा पाठी चालू मॅचिंग.
पहिला चेंडू पहिला चेंडू हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न आणि तीन धावा, तीन धावा, एक चेंडू तीन धावा. सामना करता तो रोहित. दोन रनांनी संघाच्या धावसंख्येत वाढ होते आणि संघाची धावसंख्या होते पाच. तिसरा चेंडू सामना करेल तो रोहित. आणि हा पेरवला षटकार दिशेने आणि हा षटकार उत्तम षटकार असा मारलाय तो रोहितने. यस, सहा धावांचं धावसंख्येत वाढ होते आणि संघाची धावसंख्या होते अकरा. पहिला षटकार तो पेलवला ना, बघूया आता काय करता तो. दुसरं वाईट, अंपायरचा दुसरं वाईट, दोन रन, दोन रन आणि या विकेट पहिला गडी बाद करण्यात प्रयत्न यशस्वी झालाय तो विघ्नेशचा. शेवटी त्याला विजय हा प्राप्त झालेला आहे. पहिला विकेट घेण्यात सफल. नवीन बॅट्समन स्ट्रायकर असेल तो बंटी. उत्कृष्ट असा पेलवला चेंडू षटकार दिशेने आणि षटकार. जर या बॉल चुकलो असतो तर काय झालं असा विचार करतो. आणि या सात सहा धावांसह संघात धावसंख्या होते एकोणीस. उत्कृष्ट असा षटकार पेलवला पहिल्याच बॉल मध्ये. दुसरे हलक्या हाताने पेलवण्याचा प्रयत्न होता आणि तीन धावा, तीन धावा संघाची धावसंख्या होते बावीस. पहिला दुसरा षटक घेऊन येतात तो वैयक्तिक असा पहिला मारण्याचा प्रयत्न होता पण अपयशी ठरलाय तो बंटी. जर हा बॉल लागलो असतो तर आडेच्या पायावर गेलो असतो.
एक रन. बॉलिंग मार्कवर आहे. हलको हात मारले ना, एक रन. एक रन. संघाची धावसंख्या होते चोवीस. सामना करे तो बंटी. पुन्हा एकदा मारलाय चौथा रीतीने, पण सुरेख क्षेत्ररक्षण असे बनावे लागेल. तीन रन. तीन रन आणि संघाची धावसंख्येत वाढ होते. तर तुमका मोठे फटके हे मारूकच होय. हलक्या हातान मारण्याचा प्रयत्न. दोन रन. तीन तीन रन आणि संघाची धावसंख्येत वाढ होते. संघाची धावसंख्या होते तीस. मस्त असं पेलवलं ना आपण, काय लांब गेलो ना या. सुरेख क्षेत्ररक्षण. तीन धावानुसार संघाची वाढ धावसंख्या होते तेहतीस. पुन्हा एकदा पेलवलं आहे क्षेत्ररक्षकाच्या हातात आणि किती रन? दोन. Dead ball. आणि बॉलिंग मार्कवर आपल्या बहुत भेटता तो फिरा आणि सामना करे बंटी. पुन्हा एकदा पळवलं ना, पण काय लागलो नाही बॅटी. क्षेत्ररक्षकाच्या हातात आणि तीन रन. तीन रन आणि संघात धावसंख्येत वाढ होते. संघाची धावसंख्या होते अडतीस.
अरे असला काय केलं?
उत्कृष्ट पेलवले क्षेत्ररक्षक खाली आणि कॅच घेता. उत्कृष्ट कॅच घेतला ना की या
आता वेल्या
क्षेत्ररक्षक
तो माहित आपण मॅडम ना
सुटलो हातातलं बॉल, पण पुन्हा एकदा
अडतीस ना. चल चल चल, रन दिलेले होत मार. वा उलटा वारा असा.
पुन्हा एकदा
हा झाला झाला गेला. कसलो सी.
चढवलेला चांगलं फटको, पण लांब का गेलो नाही. आणि तीन रन. तीन रन संघात धावसंख्येत वाढ होते. सगळ्या धावसंख्या होते एकेचाळ.
चड्डी काढून ठेव.
जिंकाचा आता बट्टी तुकाच मारू आणि हा बरोबर क्षेत्ररक्षक हा खाली आणि सोडला तो चेंडू. मगाची जोडी उत्कृष्ट कॅच घेतलेल्या, पण आता मात्र निराश.
नाही नाही.
खरोखरच असा खराब प्रदर्शन.
या बरोबर त्यांच्या संघाची धावसंख्या होते चव्वेचाळीस.
ए बंटे हडे पुसला. पण आता एक रन काढा, आता ऐकलं ना त्यांना.
जर बॉल पकडला नसतो तर काहीतरी चांगला झाला असता.
हा, तीन येऊन गेला.
आणि पुन्हा एकदा फटको मारले ना
धाव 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 धाव. ए धाव चौथं धाव चौथं
आणि उत्कृष्ट चेंडू फेकले ना आणि तीन धावा
वा वा वा.
चार खेळी करावी लागेल या संघाला.
वाईट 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 वाईट.
आणि पुन्हा एकदा वाईट, अंपायरचा निशाणा वाईट आणि दोन रन.
ए धाव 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 ए धाव ए.
दोन रन संघाची धावसंख्या होते पन्नास.
थ्रो मारलं ना. होय होय थ्रो मारलेलो. धाव धाव धाव.
संघाची धावसंख्या पन्नास. मारण्याचा प्रयत्न आणि उत्कृष्ट अशी झेल घेण्यात यशस्वी होतोय तो खेळाडू.
काय नाही लोटा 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 भैया नको.
नो बॉल, नेट बॉल
जा जा लोट जा जा जा. हडे मारून दे, हडे मारा. ए हडे मार. बॅटिंग. ह्यो पहिल्या एवढा आडो गेलो तरी.
क्रिकेट.
हिम्मत कशी आहे माका बॉल
आणि त्याची धावा घेण्यासाठी उभा होतो
बंट्या बघून मारा, नाही तीन रन दिले तरी चालतं.
मनीष.
पंधरा रन दिले खूप झाले ना. हा विकेट विकेट टाकता नाही. अरे
मारण्याचा प्रयत्न पण नैसर्गिक अडथळ्यामुळे चेंडू जाऊ शकला नाही.
ए बंटे मारा, घेऊन मार, आरामात मार. चड्डी घालून
जर जिंकायचा तर तुका खेळायचा लागत. हा उत्कृष्ट मारलाय आणि षटकार.
नाही जाऊ. बंटे बंटे ताकद लाव पुढे तेच हा.
सहा रनांनी संघाची धावसंख्येत वाढ होते. संघाची धावसंख्या होते
ए दोन पोचले तरी खूप झाले आम्ही.
साठ. जराशी उंची असती तर हातात कॅच असती असा मना दिला असा त्याच्या. पण काय करतो, कोणती वेळ कधी हे सांगू शकत नाही.
तुझ्यासारखं दमदार माणूस नाही होतो.
पुन्हा एकदा
धाव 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 दोन धाव दोन धाव दोन धाव.
मारण्याचा प्रयत्न पण
लोट धाव मरे.
पोचलो पोचलो सोपा.
पोचलो पोचलो पोचलो
अंपायर डिसिजन काय?
पोचलो. होय होय.
दोन रन. संघ धावसंख्येत वाढ होते. संघ धावसंख्या होते बासष्ट. पुन्हा एकदा टोलवला उत्कृष्ट चेंडू असा षटकार आणि षटकार.
शॉट शॉट बंटे वाईट बघ, वाईट बघ.
सहा रनने संघ धावसंख्येत वाढ करतोय.
साईड वाईट बॉल.
संघ धावसंख्येत वाढ होते. संघ धावसंख्या होते
हे टोपी कोणची?
अडुसष्ट.
बर्थडेची तुझी. चार बॉल.
उत्कृष्ट असं मारलेलं फटको तरी
हा.
दुसरा पट्ट्या अतिशय पण झेल घ्यायचं झेल.
यशस्वी विकेट गेली आहे ती.
बघून मारा.
श्रेयस निराश होऊन परत एकदा पवेलियनमध्ये परतताना आणि त्याची जागा घेण्यासाठी येतोय तो जादू.
आम्ही नाही बाबा. ती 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 नाही गेली गेली
चांगला तो प्रयत्न होता. तीन रन.
चार रन आताचे, चार रन. जमला जमला.
तीन रन. चार.
हातीत ठेव नमी, हातीत ठेव. हा, वेल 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 गण्या गण्या बरोबर आहे, गण्या बरोबर आहे. करण्या करण्या वांग्या. ए कॉट जमलो हा. हे नमित, हे नमत्या, तू तुझा गेम खेळ ना लावड्या, त्यांचा किती ऐकतो घेतो. ए बोला मरे, ए लाईट गेली काय रे? गांडात आपले घाला आणि तिथं माईक घाला आणि वेल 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 गोट्या बंटी येतो ह्याच्यात ना आवाज.
हम्म साऊंड येतलो.
parthkumbhar रुपा बंटी आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून अं, चांगले कार्य करत आहे, त्याला पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
बहिणारांचा ह्याच गेला तर ह्याच गेला, पुण्याला बंद झाला. ए पुण्याला गेला काय रे? पुण्याला बंद झाला, पुण्याला बंद झाला.
रन किती? ए बॉल गेमर आहे दुसरो.
हे नमित नमित हे नमित रन बघ ना, बॅट टेकवता माहिती. हो भंगलो रे वांग्या येल्लर वांगा असा प्रकारे कॅच सोडतोय. न्यू न्यू बॅटर दाखव, new batter new batter Vighnesh Naik, man from Vengurla. दाखव काजीत बसल्या गंधार वर्देकर काजीत वरताना आणि तका बाई नाही प्रणव कोळपटे सुंदर असे कार्य करतोय आपल्या संघासाठी. हा यश वांजू न्यू बॉलर फिरकीचे बादशाह यश वांजू. तो प्रसाद दाखव फिरता तो. निरंजन सावंत आवळेगावचा उभवता उद्भवता सितारा. या साईड चांगलं यस घ्या एक वळीलो पोच्यापासून बरवलो पाठभर घंटे फिरव.
बरो बरो बसलो बॉल.
आयुष आयुष अरे अरे हे यश हे काका बाई बंटी सुंदर असं काम करतोय. बंटी वाजव. हे पाण्या काय वाईट हा. अंपायर अंपायर जमले आहेत, थंड घ्या. त्र्याहत्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर होय.
विश्वास नाही रे प्लेयरांवर तुझ्या. मनान प्रॅक्टिस असता रोज.
त्रेचाळीस झाले, साठ किती होय ते सांग.
ऐकलं? मनान सांगायचं नसता कामा असत आमका वाचत. किती वय? तीस वय. शंभर टक्के मान नाही तर म्हणतात मग वीस वय होते. वीस मारून जायच्या. हा चल रे टाक बियार करे तू. बिया तसंच ना. काय ते वीस? हा बत्तीस वय. हा चल. पहिलं बॉल पहिलं विकेट. घे बॉल. टाक.
काय काय के- केलं? बॅटिंग बॉलिंग काय केलं?
मी बाबा काय करू मी एकदा मी दोनदा दोनदा फिल्डिंग केलंय,
हा, मी इथे बॅटिंग केली, मी इथे बॅटिंग
पळालो.
मी दोनदा फिल्डिंग केलंय, बॅटिंग नाही बॉलिंग नाही, फक्त असं फिरा दिलेलं आहे,
बाकी अशा प्रकारे आज मॅच संपवून घरात चाललंय.
बाकी काय नाही. अजूनच दोन मॅच
अशा प्रकारे आम्ही इथे मस्त
तीन मॅच जिंकलो आम्ही, तीन मॅच डायरेक्ट सेमी फायनलला, सेमी फायनलिस्ट.
इथे काय असलं काय कट कर कट करायला पाहिजे. हा.
हम्म, हम्म. तर मित्रांनो, निरुख्यात मॅच होते. तर हा आहे नमित आणि जयतापकर. तर दादा, आज तुका खेळान आणि हा सगळा उद्योजक कसा वाटला?
आज मी निरुखे येथे रवळनाथ वारियर्स याच्या ग्राउंडवर खेळायला आलेलो. तर इथे मी the boys या संघामध्ये होतो. त्यातून यांचं नियोजन एकदम सुंदर होतं आणि मस्त खेळून एकदम छान वाटलं. तिने
तर आता काय तुम्ही खंय सेमीफायनल वगैरे काय फायनल वगैरे पोचला?
आता एलिमिनेटर करणार आहोत.
म्हणजे अजून किती मॅची बाकी?
झाले तीन मॅच, तीनच्या तिन्ही आम्ही मॅच विन झालो आहे.
म्हणजे तीनच्या तीन मॅचेस जिंकले सकाळपासून. तुमका एक मॅच यांची बघू गावतले माझ्या व्हिडिओमध्ये. तर मग चला, आता फायनल कधी?
फायनल सोमवारी होईल.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडलाच असेल तर या व्हिडिओला लाईक करा,
शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि बेल आयकॉनची घंटी वाजायला.
धन्यवाद.
मारण्याच्या इथं बीट होतोय, तोपर्यंत एक धाव मात्र पूर्ण करतोय चिन्मय.
एक रन होय रे मिलन चारा.
आता मात्र चार चेंडू आणि एका धावेची गरज.
किती देव यांच्या भिरजला असतं ते सगळे. कोण बदन बदन देत काय रे ते?
चार चेंडू आणि एका धावेची गरज असेल ती हा सामना जिंकण्यासाठी वर्ध संघाला.
होय, रुसलो सागरो. ते सगळे खेळणारे सगळे ते हा त्या ह्याच्यातले. हा गडावले खेळणारे सगळे होईल.
आणि हा सामना वर्धे the boys Wardhe संघ जिंकतोय.
घेतलो घेतलो.
घेतलं सगळ्यात पुढं.
पंचांनी बॉल घ्यायचा आहे. पंच बॉल,
तुला बॉल एवढा अडवला आणि तो तरी टाकून दिला ना.
पंच स्टंप स्टंप.
स्टंप घरात ना.
स्टंप सुद्धा गायब करतले ते.
<laughs> चल बघ किती व्हिडिओ काढशील.